नमस्कार. आता प्रियाने हे लग्न नाशिकमध्ये नाही तर पनवेलमध्ये करायचं ठरवलेलं असतं, कारण तिथे सायली येऊ नये म्हणून. आणि साक्षीने पूर्ण तयारी केलेली असते आणि फार्म हाऊसवर सायली येऊ नये म्हणून सिक्युरिटी टाईट केलेली असते. आणि तिने प्रियाला सांगितलेलं असतं, काळजी करू नकोस, इथे तुझं लग्न हे व्यवस्थित पार पडेल आणि तुझं अर्जुनशी लग्न झालंच पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते, हो, पण हे कोणाला कळलं तर हे फार्म हाऊस माझ्या मैत्रिणीचं नाही तर महिपतचं आहे. तर साक्षी म्हणते, नाही कळणार कोणाला. त्यानंतर सर्वजण लग्नाची तयारी करत असतात आणि ते फार्म हाऊस खूप छान असतं. सर्वजण प्रियाला म्हणतात, खरंच खूप छान आहे गं फार्म हाऊस, कोणाचं आहे? तेव्हा प्रिया म्हणते, माझ्या मैत्रिणीचं आहे. आता मात्र प्रियाला जरा भीतीच वाटत असते. तर इकडे अश्विन हा काम करत असताना त्याला दिसतं फार्म हाऊसच्या इथे महिपत शिकरेचं नाव असतं. आता मात्र अश्विनला धक्का बसतो. अश्विन म्हणतो, तन्वी तर म्हणाली होती हे तिच्या मैत्रिणीचं फार्म हाऊस आहे, मग यावर महिपत शिकरेचं नाव कसं? म्हणजे हे महिपत शिकरेचं फार्म हाऊस आहे. तन्वी सगळ्यांशी खोटं बोलली आहे. मग अश्विन जाऊन हे सगळं घरच्यांना सांगतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. त्यानंतर कल्पना, प्रताप, रविराज सर्वच हादरतात आणि तन्वीला बोलावून घेतात आणि म्हणतात, काय केलंस तू हे? अगं इतकं तू कसं खोटं बोलू शकतेस? हे तर महिपत शिकरेचं फार्म हाऊस आहे आणि तू सांगितलंस तुझ्या मैत्रिणीचं आहे. लाज नाही वाटली तुला असं खोटं बोलायला? तू असं कसं खोटं बोलू शकतेस? तुला माहीत आहे ना महिपत शिकरे काय लायकीचा माणूस आहे आणि तो अजिबात आम्हाला आवडत नाही, तरीसुद्धा तू त्याच्या फार्म हाऊसवर हे लग्न कसं काय ठरवलंस? हे लग्न ठरवण्याच्या आधी एकदा तरी आम्हाला विचारलंस का तू? तेव्हा रविराजला आता प्रियाचा खूपच राग आलेला असतो. रविराज प्रियावर धावून जातो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली त्या महिपत शिकरेच्या फार्म हाऊसवर लग्न ठेवण्याची? अगं आपल्याकडे काही फार्म हाऊस नव्हते का? आपण दुसरा हॉल बुक केला असता, आपण काय गरज होती तुला इथे हे लग्न करण्याची? आता अर्जुनला देखील समजतं की हे महिपत शिकरेचं फार्म हाऊस आहे. तेव्हा अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो, नाही, मी इथे या महिपत शिकरेच्या फार्म हाऊसवर लग्न करू शकत नाही. तो एक गुन्हेगार आहे आणि गुन्हेगाराच्या फार्म हाऊसवर मी असं लग्न करू शकत नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अरे अर्जुन काय होतंय इथे केलं तर? तो आहे का इथे आता? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू मूर्ख आहेस का? तो माझा शत्रू आहे, मी त्याच्या विरोधात केस लढतोय आणि मी त्याच्याच फार्म हाऊसवर लग्न करू हे मला कदापिही पटणार नाही. चला मॉम डॅड चला, इथे मला आता लग्नच करायचं नाहीये. असं म्हणून अर्जुन तिथून निघून जातो. आता मात्र प्रिया हादरूनच जाते आणि प्रिया म्हणते, आता काय करायचं? आता जर इथून इथे लग्न नाही लावलं तर पूर्ण वाट लागेल. म्हणून प्रिया लगेच धावत जाऊन पूर्णाजीचे पाय पकडते आणि म्हणते, पूर्णाजी प्लीज अर्जुनला थांबव ना प्लीज. अगं आता आपल्याला आयत्या वेळी कुठेही हॉल मिळणार नाही.
प्लीज आपण इथेच लग्न लावूया ना. अगं इथे महिपत शिखरे नाही येणार, प्लीज त्याला समजाव ना पूर्णाजी. तेव्हा पूर्णाजी म्हणते मी समजावून बघते, जर अर्जुन ऐकला तर ठीक आहे, नाहीतर काही सांगू शकत नाही. तेव्हा आता लगेच प्रिया म्हणते प्लीज पूर्णाजी, आणि पूर्णाजी ही अर्जुनला समजवायला जाते. तर इकडे प्रताप म्हणतो तन्वी असं कसं वागू शकते, एवढा मोठा निर्णय घेताना आपल्याला तिने एकदा विचारलं सुद्धा नाही. तेव्हा कल्पना म्हणते हो ना, ही तन्वी आजकाल ना जरा लग्न ठरल्यापासून विचित्रच वागते असं मला वाटतंय. तेव्हा अश्विन म्हणतो हो, पण तन्वीने सगळ्यांना खरं सांगायला पाहिजे होतं, असं खोटं नको बोलायला पाहिजे होतं. आता अश्विनने प्रियाची चांगलीच पोलखोल केलेली आहे, कारण अश्विनने सगळ्यांना सांगितलं हे फार्म हाऊस महिपतचं आहे म्हणून, त्यामुळे प्रिया ही अश्विनकडे रागाने बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.